आतापर्यंत आपण इतिहासाची घडण, इतिहास म्हणजे काय, इतिहासाची व्याख्या, इतिहासाचे प्रमुख आधारस्तंभ आणि त्यांची भौगोलिक वैशिष्ट्ये यांबद्दल आढावा घेतलेला आहे. तर आज आपण पाहू भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये. यामध्ये आपण पाहणार हिमालय. जसा हा हिमालय पूर्ण, हा वरचा हिमालय, हा बरोबर, हा हिमालय मी जे लिहितोय बघा तो हिमालय. त्यानंतर आपण पाहू सिंधू गंगा ब्रह्मपुत्रा नदींचं खोरं. हा पूर्ण जो आहे तो त्यांचा खोऱ्याचा प्रदेश आहे हा वाला. इकडं पण सिंधूचं खोरं आहे, हा पूर्ण सिंधू नदी, हा सिंधूचा आहे पूर्ण खोऱ्याचा प्रदेश, हा गंगाचा आहे, हा ब्रह्मपुत्राचा थोडाफार इकडे होतो आणि इकडे वर पण आहे ब्रह्मपुत्राचा. ठीक आहे. त्याच्यानंतर पाहू आपण थरचं वाळवंट, हे थरचं वाळवंट राहिलं. त्याच्यानंतर पाहू आपण दख्खनचे पठार, हे मोठं पठार आहे दख्खनचं, हे पण आपण पाहणार आहोत. समुद्रकिनाऱ्याचा प्रदेश, हा इकडला प्रदेश आला, हा इकडला प्रदेश आला, ही मधील बेटे, इकडे बेटे आहे, तिकडे बेटे, याबद्दल आपण पाहणार आणि आढावा घेऊ. चला आता सुरू करू. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हे जे पाहतोय आपण भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये, हे तर हिमालय, थरचे वाळवंट यांच्याबद्दल बोलताय, म्हणजे हे भूगोलाबद्दल बोलताय, तर इतिहासामध्ये हे का? हे आपण पाहतो इतिहासामध्ये, कारण आपण जो सहावीचा इतिहास पाहतोय तो पूर्ण संपूर्ण प्राचीन भारताचा इतिहास आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्ण भारताची भौगोलिक गोष्टी पण पाहणार आहोत. जसं की हडप्पा संस्कृती ही सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये होती, वैदिक संस्कृती गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये होती. हे समजण्यासाठी या अगोदर आपल्याला भौगोलिक परिस्थिती पाहता आली पाहिजे. हिमालय ही जगातील सर्वात उंच पर्वतरांगेपैकी एक आहे. जगातील सर्वात उंच पर्वतरांग म्हणले तरी चालेल. जगातील सर्वात उंच जी शिखरे आहेत ती प्रामुख्याने हिमालयामध्येच आढळतात. हिंदुकुश हिमालय पर्वतरांगांमुळे भारतीय उपखंडाच्या उत्तरेला एक जणू भिंतच उभी राहिलेली आहे. या भिंतीमुळे भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून अलग झाले. मध्य आशिया म्हणजे तो वरचा भाग पूर्ण तिबेटच्या वरचा तो भाग मध्य आशियातील वाळवंटापासून अलग झाला. कशामुळे अलग झाला नाही? हिमालय पर्वतरांगांमुळे. मात्र हिंदुकुश पर्वतातील खैबर बोलन या खिंडीतून जाणारा खुश्कीचा मार्ग आहे. बघा, प्राचीन काळामध्ये हिमालय आणि हिंदुकुश हा जो भाग आहे हा भाग प्राचीन काळामध्ये एक व्यापारी मार्ग म्हणून ओळखला जायचा. जसं चीनमधून बघा, चीनमधून निघून मध्य आशियातून अरबी प्रदेशापर्यंत जाणारा हा व्यापारी मार्ग रेशीम मार्ग म्हणून ओळखला जातो, कारण त्यामध्ये प्रामुख्याने रेशीम सिल्कचा ट्रान्सपोर्टेशन केलं जायचं, म्हणून त्याला रेशीम मार्ग म्हणून ओळखलं जातं. परदेशी जी आक्रमणे झाली होती आपल्या प्राचीन संस्कृतीवरती असो किंवा आता आधुनिक ह्याच्यामध्ये पण युगामध्ये काही काही जी आक्रमणे झालेली आहेत ती मॅक्झिमम करून हिंदुकुश आणि हिमालय यामधूनच आलेली आहेत. हा पहा बलाढ्य असा हिमालय पर्वत आणि खैबर खिंड त्यामधून जाणारा हा रस्ता. त्यानंतर पाहू आपण सिंधू गंगा ब्रह्मपुत्र.
आता आपण सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा यांच्या मैदानी प्रदेशाबद्दल बोलू. सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या तीन मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या या खोऱ्यांचा हा प्रदेश आहे. कोणता? हा पूर्ण प्रदेश जो आहे सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नदींच्या खोरीचा प्रदेश. पहा किती मोठा प्रदेश आहे, बरोबर. हा त्यांचा खोऱ्याचा प्रदेश आहे. जर आपण पाहिलं सिंधू नदीचं प्रामुख्याने एवढं का महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये आपली हडप्पा संस्कृती उदयास आली होती. नंतर गंगा यामध्ये होती वैदिक संस्कृती. त्यामुळे प्राचीन भारताचा इतिहास जेव्हा पाहतोय आपण तर त्यामध्ये सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा या नद्यांची खोरी ही खूप महत्त्वाची आहे. गंगामध्येच वैदिक संस्कृती आली, त्यामध्येच नंतर मौर्य साम्राज्य आलं. यांचं खूप महत्त्व आहे प्राचीन भारतामध्ये ह्या मैदानी प्रदेशांचं. ठीक आहे. यांची जर व्याप्ती बघितली आपण तर सिंध पंजाबपासून पूर्वेकडे सध्याच्या बांगलादेशपर्यंत, सिंध पंजाबपासून पूर्वेकडे बांगलादेशपर्यंत, हा बांगलादेश, हा वाला बांगलादेश आहे, इथं बांगलादेशपर्यंत याचा प्रदेश व्यापलेला आहे. बरोबर. सिंधू गंगा आपण म्हटलंय की सिंधू नदीच्या प्रदेशामध्ये आपली हडप्पा संस्कृती उदयास आली होती, गंगाच्या मैदानी प्रदेशामध्ये आली होती आपली वैदिक संस्कृती असो किंवा त्यानंतर येणारा मौर्य साम्राज्य असो, हर्यक घराणे वगैरे वेगवेगळ्या गोष्टी, बरोबर. तर मग त्यासाठीही खूप महत्त्वाचा असणारा मैदानी प्रदेश आहे. तर यात आपण पाहिले की हिमालय आणि मैदानी प्रदेश याबद्दल आपण माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये आपण थरच्या वाळवंटाबद्दल पाहू. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.